हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल. आता आपले सगळे स्वामी सेवेकरी गणपती बाप्पांच्या सेवेत लागले असतील. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. काही ठिकाणी दीड दिवसांचा गणपती बसवतात, काही ठिकाणी पाच दिवसांचा असतो, काही ठिकाणी सात दिवसांचा असतो, काही ठिकाणी नऊ दिवसांचा असतो, तर काही ठिकाणी दहा दिवसांचा असतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण गणपती आणतो तर त्यानंतर आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची असते. म्हणजे ती जी पार्थिव मूर्ती असते त्यात आपल्याला प्राण आणायचे असतात. म्हणजेच आपल्याला गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची असते, ती आपण पहिल्या दिवशी करतो. पण आज मी तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करायचं, म्हणजे विसर्जन करत असताना आपल्याला कोणते कोणते मंत्र म्हणायचे आहेत आणि त्यांचं विसर्जन कसं करायचं आहे आणि त्यानंतर आपण जी काही म्हणजे पूजेची मांडणी केली आहे त्या पूजेचं नंतर काय करायचं त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला आज माहिती देणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघत असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण गणपती बाप्पा घरात आणत असतो, म्हणजे गणपती बसवत असतो, पण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा व्यवस्थित होणं ते देखील गरजेचं असतं आणि एक त्यांचं विसर्जन विधिवत होणं ते पण गरजेचं असतं. या गोष्टी करत असताना आपल्यामध्ये चुका होऊ नये. आपल्या हातून जर काही चुका झाल्या तर त्यामुळे आपल्याला काहीच फळ मिळत नाही आणि मग त्यामुळे काय होतं, बऱ्याच लोकांना असं वाटतं की गणपती बसवला, ज्या वर्षी आम्ही गणपती बसवतो त्यानंतर आमच्या आयुष्यात काही चांगलं होत नाही, वाईटच होतं, म्हणजे आम्ही गणपती बसवू शकत नाही, गणपती आम्हाला लळणं नाही असं बरेच म्हणतात. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की गणपती आम्ही बसवू शकत नाही. पण बघा, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. ते ज्या घरात जातात त्या घरात ते आपले विघ्न दूर करत असतात. जसं आपण आपल्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती आणतो, कोणी पंचधातूची आणतं, कोणी चांदीची आणतं, कोणी पितळी आणतं, तर त्यानंतर आपल्याला त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची असते. तसंच जेव्हा आपण गणपती बाप्पांची पार्थिव मूर्ती आणतो, म्हणजे मातीची मूर्ती आणतो, तर त्यानंतर सुद्धा आपल्याला त्यांची प्राणप्रतिष्ठा करणं विधिवत खूप गरजेचं असतं. तसंच आपल्याला त्यांच्या शेवटच्या दिवशी प्राण काढून घेणं सुद्धा गरजेचं असतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे विसर्जनच्या दिवशी, तर सकाळी तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि आरती वगैरे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार, म्हणजे दुपारी करणार किंवा सायंकाळी करणार, तर त्यावेळेला तुम्हाला म्हणजे जो कोणी आपला घरातला मुख्य व्यक्ती असेल, घरात पुरुष किंवा स्त्री कोणी असेल, कोणी विसर्जन केलं तरी देखील चालेल, तर जे कोणी करणार असेल, पुरुष किंवा स्त्री करणार असेल, तर ज्यांना करायचं असेल तर त्यांनी हातात अक्षदा घ्यायची आहे. अक्षदा उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात अक्षदा घेतल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. यातु देव गणाहा सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकामसिद्धार्थ पुनरागमनायच असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि म्हटल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगावर त्या अक्षदा टाकायच्या आहे. आणि गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण केल्यानंतर
तुम्हाला गणपती बाप्पांच्या पायांना स्पर्श करून गणपती बाप्पा तुमच्यामधून प्राण निघू द्या, गणपती बाप्पा तुमच्यामधून प्राण निघू द्या, गणपती बाप्पा तुमच्यामधून प्राण निघू द्या असे तीन वेळा म्हणायचे आहे.
नंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती थोडी हलवायची आहे, म्हणजे जागेवरून थोडी हलवायची तिला. आणि ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती तिथून उचलणार, उचलल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला पूर्ण घरात फिरवायचं आहे. जसं आपण पहिल्या दिवशी करतो तसंच शेवटच्या दिवशी सुद्धा करायचं आहे. गणपती बाप्पांना पूर्ण घर दाखवायचं आणि त्यानंतर त्यांना घराबाहेर घेऊन जायचं आहे. आणि नेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही मूर्ती उचलणार, विसर्जन एकाच जणाने करायचं आहे. म्हणजे ज्यांनी अक्षदा वाहिल्या होत्या त्यानेच मूर्ती उचलायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मूर्ती नेताना तुम्ही ज्या पाटावर नेणार त्या पाटाला तुम्ही गंगाजलाने आधी त्याला पुसायचं आहे. पुसल्यानंतर त्यावर कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आणि त्यानंतर त्यावर तुम्हाला कापड ठेवायचं आहे. आणि कापड ठेवल्यावर थोड्या अक्षदा टाका आणि अक्षदांवर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि एक गणपती बाप्पांची माफी मागायची. गणपती बाप्पांना सांगायचं की गणपती बाप्पा, दहा दिवस मी तुमची सेवा केली, त्यात माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, काही माझी म्हणजे सेवा करण्यात मी कुठे कमी पडलो असेल तर मला माफ करा. आणि जसं तुम्ही दहा दिवस आले माझ्या घरात तुम्ही राहिले, माझ्या घरातले तुम्ही सुख दुःख सगळे बघितलेले आहेत, माझ्या घरातले संकट तुम्ही बघितले आहेत, तर तुम्ही आता आज माझ्या घरातून जाणार आहात, तर माझ्या घरात कायमस्वरूपी तुमचा वास असू द्या. माझ्या घरातले दुःख संकट तुमच्यासोबत तुम्ही घेऊन जा. माझ्या घरात सुख शांती समृद्धी सगळं नांदू द्या. तुमची कृपा माझ्या घरावर, माझ्या परिवारावर अशीच कायमस्वरूपी राहू द्या, अशी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही ज्या दिवशी तुम्ही गणपतीचं विसर्जन करणार. आणि जे काही कलशात तुम्ही ते पानं ठेवलेले, पाच पानं किंवा कोणी सात पानं ठेवतात, तर ते जे काही पानं आहे, तुमच्या घरात एखादं झाड असेल तुळस सोडून त्या झाडाला तुम्ही अर्पण करू शकता, किंवा बाहेर एखादं झाड असेल तिथे अर्पण केलं तरी देखील चालेल. आणि त्यात जी तुम्ही सुपारी ठेवलेली आहे किंवा एक रुपयाचं नाणं ठेवलं आहे तर ती सुपारी तुम्ही पुन्हा वापरू शकतात. आणि जे काही नाणं आहे ते टाकून द्यायचं नाही, तर ते नाणं तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही ते नाणं तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवलं तरी देखील चालेल. तुमच्या पैशांमध्ये वाढ होईल, तुमच्या घरात बरकत राहील, धनधान्याची कधी तुम्हाला कमतरता भासणार नाही. आणि कलशाखाली ज्या तुम्ही अक्षदा ठेवलेल्या आहेत त्या अक्षदा तुम्ही चिमण्यांना, कावळ्यांना कोणालाही खाऊ घातलं तरी चालेल.
आणि बाकीच्या तुम्ही तुमच्या धान्यामध्ये टाकायच्या आहेत, म्हणजे तुमच्या घरात जे काही तांदूळ असतील त्यात तुम्ही त्या अक्षदा टाकून द्या. आणि पूजेत काही ठिकाणी पाच पानं ठेवतात, नागवेलीची पाच पानं असतात ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो, पाच ठेवतात किंवा एक पण ठेवतात. तर ती जी काही तुम्ही पानं ठेवली ती पण तुम्हाला एखाद्या झाडाच्या खाली ठेवायची आहेत. आणि त्यात हळकुंड, बदाम, सुपारी असेल, सुपाऱ्या तुम्ही त्या परत वापरू शकतात. पण जे काही तुम्ही हळकुंड, बदाम त्यात ठेवलं असेल, खोबरं ठेवलं असेल तर ते तुम्हाला विसर्जित करायचं आहे. गणपती बाप्पांना जेव्हा तुम्ही घेऊन जाणार तर त्यावेळेला तुम्हाला त्यासोबतच तुम्हाला ते निर्माल्यामध्ये न्यायचं आहे. निर्माल्य म्हणजे आपण जे काही देवाचं असतं, देवाचं पूजेचं साहित्य ते न्यायचं असतं. आणि जे काही गणपती बाप्पांना तुम्ही हार ठेवला असेल, म्हणजे दहा दिवस आपण गणपती बाप्पांना दुर्वा वाहतो, हार वाहतो, फुलं वाहत असतो, तर ते सगळं तुम्हाला गणपती बाप्पांसोबत न्यायचं आहे. एक पिशवीमध्ये निर्माल्य तयार करायचं आणि त्यात सगळं ते न्यायचं. आणि कलशावर तुम्ही जे नारळ ठेवलेलं आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी फोडून खायचं आहे. फक्त ते नारळ फोडल्यानंतर आपल्या घरातल्या लोकांनीच खायचं, बाहेरच्यांना द्यायचं नाही. आणि पहिल्या दिवशी जे काही तुम्ही पाच फळं ठेवले असतील खरं तर ते त्याच दिवशी खाल्ले जायला पाहिजे, कारण नंतर ते खराब होतात. काही ठिकाणी पहिल्या दिवशी ठेवतात, काही ठिकाणी रोज पाच फळं ठेवली जातात, तर ती तुम्ही प्रसाद म्हणून पहिल्या दिवशी खायची आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. बघा, कुठलीही गोष्ट आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला ते विधिवत करणं खूप गरजेचं असतं. या गोष्टी आपल्याला कळत नाही, पण तितक्याच त्या महत्त्वाच्या असतात. अनंत चतुर्दशीला आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे, त्यांची पूजेची मांडणी करायची आहे. त्याबद्दल मी लवकरच व्हिडिओ करणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे आता नेक्स्ट जो व्हिडिओ येणार आहे उद्या, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि अतिशय छोटीशी माहिती द्यायची होती मला तुम्हाला. तर आणि एक कोणाकोणाच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.